प्रियंका भोयर, चंद्रपूर, जय विदर्भ. प्रीती कोळसे, जगात जर्मनी, भारतात परभणी.
साक्षी गंगापुरे, हॅशटॅग लातूर. उमा बांगर, वाशिम. मोहिनी डाकोर, एम एच अडतीस, हिंगोली.
मोहिनी थोरात, जिथं विषय गंभीर तिथं बीड खंबीर.
शुभांगी येदले, लातूर आहे पिल्लू.
ऐश्वर्या गायकवाड, हॅशटॅग सोलापूर.
शिवानी शेळके, चंद्रपूर, नादच नाही करायचा, जय विदर्भ. साक्षी बिडवे, एम एस तेवीस, बीडकर. आरती शिंदे, आपला जीव धाराशिव.
सुहाना तांबोळी, शान है भारत की, मैं हूँ लातूर की. भाग्यश्री माई, सोलापूर.
पूजा राठोड, आला वारा गेला उडून गेला थवा, इथं फक्त बीडचीच हवा.
जय शिवराय. निकिता दिवाने, धाराशिव. निकिता पाटील, एम एच बावीस, परभणीकर. सुप्रिया क्षीरसागर, अहिल्यानगर. दीपाली फड, बीड. शीतल चव्हाण, एम एच एकोणतीस, यवतमाळ.
जय भीम. कांबळे वैष्णवी, बीड. कांचन साबळे, जगात जर्मनी, भारतात परभणी, नाद करायचं नाही.
प्राजक्ता गोरे, अहिल्यानगर.
अस्मिता जाधव, जत विषय गंभीर व थांब गोरमाटी खंबीर, जय शिवराय, एम एच चोवीस.
जयश्री मदने, जिल्हा बीड, येळकोट येळकोट जय मल्हार. दिव्या पडवळ, आपला जीव धाराशिव.
लक्ष्मी हेनगे, नांदेड. सोनाली संजय जगदाळे माझं नाव, धाराशिव माझं गाव. जय शिवराय, जय शंभूराजे.
परळीची शान साक्षी कराड, बीड.
संजना साळुंके, लातूरकर, जय महाराष्ट्र.
Very good. बस.